शिवनगर चौधरपाडा गावातील दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्त जन्म उत्सव सोहळा संपन्न झाला. या दत्त उत्सव सोहळ्यात हजारो भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. या उत्सवाला एकूण तेवीस वर्षे पूर्ण झाली. आजचे होमाचे मानकरी मान्य श्री दीपक जगन्नाथ पवार साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. श्री योगीराज दादा महाराज गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने सोहळ्याला सुरुवात होत असते. आयोजक विशालनाथ महाराज, ज्ञानेश्वर पवार, कल्पेश वाकडे, भोलेनाथ महाराज, सूरज पाटील, आयुष पवार, वासुदेव तरे, जतीन पवार, विठू पवार, नंदू चौधरी, राजेश भंडारी तसेच आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे गुरुवर्य विशालनाथ महाराज याचकडून शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतात. तसेच गुरुवर्य भोलेनाथ महाराज यांनी मनोगत व्यक्त केले.
आज गुरुवर योगी दादानाथजी गुरु सुखनाथजी यांच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होत असलेला हा सोहळा, या सोहळ्याला आता तेवीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. या सोहळ्याला एका माणसाकडून कुठल्याही प्रकारची देणगी घेतली जात नाही. प्रत्येक घराचं अन्न एकत्र करून आणि हा भिक्षान्नाचा भंडारा असतो. या भंडारासाठी या पंचक्रोशीतील भिवंडी तालुका, कल्याण तालुका, मुरबाड तालुका, इतरत्र सर्व प्रादेशिक समजा मुंबईमधले सर्व लोक, सर्वांचं सहकार्य असतं. त्याच्यामुळं कोणी लहान देणगीदार असला तरी आमच्यासाठी मोठ्या देणगीदारासारखा असतो आणि कुणालाही कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं. आणि आमचे गुरुवर योगी दादानाथजी त्यांचं सातत्याने आम्हाला आशीर्वाद लाभल्याने हे कार्यक्रम आम्ही करू शकतो. त्यांच्या आशीर्वादाशिवाय काही होऊ शकत नाही. आणि दत्त महाराजांचा आशीर्वादसुद्धा आमच्या पाठीशी आहे. आणि या पंचक्रोशीतील, या शिवनगर चौधरपाडा येथील सर्व भाविक भक्त, सर्व भजनी मंडळ आणि गावातील सर्व वारकरी संप्रदाय यांचं सर्वांचं सहकार्य मोलाचं लागतं, म्हणून हा कार्यक्रम आम्ही करू शकतो. तरी आता सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी जवळजवळ सहा हजार लोकांचा भंडारा आपला करत असतो. दिवसेंदिवस या भंडाऱ्याची संख्या वाढत आहे, पण दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तेवढंच बनवलं तरी ते बरोबर पुरलं जातं. आणि आमच्या गुरुवर्यांचं सुद्धा आज्ञेचं पालन केल्यामुळं आमच्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी निर्माण होत नाही, कुठल्याही प्रकारची कमी जाणवत नाही आणि सतत आम्हाला आनंद प्राप्त होत असतो. आणि सर्व भाविक लोक या दत्त जयंतीच्या उत्सवाचा आनंद लुटत असतात. कारण या सर्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात गुरुवर्य योगी दादानाथजी, गुरु सुखनाथजी यांचा कृपाआशीर्वाद आणि आमचे सर्व भटजी वर्ग आहेत यांचा सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य असतं. म्हणून या कार्यक्रमाला विशेष अशी एक गोडी असते आणि त्या गोडीचा सर्व आस्वाद घेत असतात. या लोकांनी बघा, दान से धन की शुद्धी होती है या म्हणीप्रमाणे प्रत्येक माणसाच्या यथाशक्तीने दान देत असतं. आम्ही कोणाला सांगत नाही की तुम्ही आम्हाला हेच द्या, हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे. एक माणसाने जर देणगी दिली नाही तर दहा जण उभे राहतात. हा गुरु भक्तीचा प्रकार आहे, दत्त महाराजांच्या कृपाआशीर्वादाचा प्रकार आहे. असे आम्ही अनेक उदाहरणं आणि अनेक अनुभव इथे घेतलेले आहेत आणि सर्वांना भगवंतांनी सुखाने समाधानाने ठेवावा, सर्वांच्या मुलाबाळांना सर्वांचा संसार सुखाचा व्हावा याच्यासाठी आम्ही भंडारा करत असतो. ज्याच्यामध्ये आमची परोपकाराची भावना असते का तुमच्या जीवनामध्ये येणारे रोगराई, तुमच्या जीवनामध्ये येणारे अरिष्ट हे सर्व या भिक्षांना मुलांनी दत्त महाराजांच्या दर्शनाने नष्ट व्हावे ही दत्तचरणी व गुरुचरणी प्रार्थना असते. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गोविंद घ्या कुणी, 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 गोविंद घ्या कुणी,
नाथजी नाथजी घे, नाथजी. गोपाळ घ्या, गोपाळ घ्या, गोपाळ घ्या, गोपाळ घ्या. जो रे सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रेय अवतारा बाळा जो जो रे.
अनुसयाची बागे अगले परब्रह्मा
हे उदरियाले
साऱ्या भूलोकी
चाले पाहुनी
दत्ताचे रूप अगले
बाळा जो जो रे जो पाहुनी दत्ताचे रूप गळे जो बाळा जो जो रे जो.
श्रीराम वर्ष हे जटेचा भार बघावे सुनी पीतांबर दोन्ही खांद्यात सोबते भार पाल्यात आणि ललालता अवतार.
जो बाळा जो जो रे जो.
ज्ञात निजला बाळ जो बाळा जो जो रे जो.
बालदत्ताला ठेवून पाण्यात अनुसया बाई अंगाईत, देवी देवता पुढे नाचत, बालदत्ताची दृष्ट काढत, बालदत्ताची दृष्ट काढत, जो बाला जो
जो जो रे जो. बाळ दत्ताची काढते जो बाळा जो जो रे जो.
बालदत्ताची पाहुणी मूर्ती सकल दुःख पळून जाती, ऋषी मुनी सारे हरे गुण गाती, दत्त दत्त सारे नाम जपती,
जो बाळा जो जो रे जो.
दत्त दत्त
सारे जपती जो बाळा जो जो रे जो.
अति अनुसया कुशी जन्मनी चौघे चिरायंते, हर्ष झाला या त्रिभुवनी, दत्त निघाला त्रिभुवनी,
जो बाळा जो जो रे जो. दत्त निधला त्रिभुवनी जो बाळा जो जो रे जो. दत्त निधला त्रिनंदनी जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
कमला त्रिपुरारी
सरती पुरारी अनुसयेच्या करीन सत्व हरू आले.
प्रबल
ब्रह्मा दवडला दुरीना बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
सत्वारू आले नवलपुरी
रे होरी ब्रह्मा दवडला दुरीना होऊनी
प्रसन्न हो पुत्रात्व पाहुनी बाला जो जो
जो जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी
मूर्ती होऊनी पुत्रत्व पाहुनी हर्ष झालासे त्रिभुवनी.
राहे ऋषीचे घरी नवा
हरिरच्या सदनी ना बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
बालक बांधियला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र
मांदियला साई आसी निर्गुण ऋषीच्या वंशी ना पुत्र जन्मला अविनाशी.
अविनाशी अनुसयेचे कुशी
हंसच्या कुशी ना जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे.
षोडश नामासी आधार दत्तात्रय कृष्णदासासी
अवतार सुखतोर आनंद होतो फार ना बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.